MavalSatya लाईव्हमध्ये मी रामदास वाडेकर. मावळचे आमदार सुनील शेळके आज वडगाव शहराच्या दौऱ्यावर आहे. वडगाव शहरातील पिण्याच्या पाण्या प्रश्नासह वेगवेगळ्या प्रश्नांच्या सोडवणूक करण्यासाठी निश्चित पुढाकार घेईल असं आश्वासन आमदार सुनील शेळके यांनी वडगावच्या दरम्यान दिले. या आज आपला दौरा आहे वडगाव शहराचं नागरिकरण वाढतंय, जितकं नागरिकरण वाढतंय तितक्या नागरिकांच्या सार्वजनिक आणि वैयक्तिक समस्या आपल्या समोर आल्यात. आज दिवसभरामध्ये कुठल्या कुठल्या समस्या प्रमुख आहेत वडगाव शहराच्या बाबतीत?
नक्कीच वडगाव शहराची जर लोकसंख्या आपण पाहिली तर जवळपास चाळीस हजारहून अधिक लोकसंख्या या ठिकाणी नगरपंचायत हद्दीमध्ये झालेली किंवा वाढ होताना पाहतोय. अनेक नागरिक स्थलांतरित होऊन या भागामध्ये स्वतःचं घर घेऊन राहत आहेत आणि नगरपंचायत हद्दीमधील कार्यक्षेत्रातील नागरिकांना प्रत्येक राहणाऱ्या व्यक्तीला एक नगर पंचायतच्या माध्यमातून सुविधा मिळावी हे अपेक्षित आहे. मग पाणी असेल, रस्ते असतील, अंतर्गत ड्रेनेजची व्यवस्था असतील, या भागातील ओपन स्पेसमध्ये चांगले गार्डन्स किंवा क्रीडांगण अशा देखील काही मागण्या या स्थानिक नागरिकांनी आजच्या आमच्या दौऱ्यातनं आमच्याकडे लेखी स्वरूपामध्ये निवेदना निवेदा निवेदनाच्या द्वारे दिलेल्या आहेत. जे काही निवेदन आमच्याकडे प्राप्त झाले आहेत त्यामध्ये पाण्याचा प्रश्न हा सर्वात जास्त गंभीर आणि अनेक नागरिकांनी त्यांच्या तक्रारीतून लेखी स्वरूपात दिलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये जवळपास चौतीस पस्तीस कोटी रुपयाची पाणी योजना ही लवकर कशी सुरू होईल आणि ती कार्यरत कशी होईल हा आमच्या सर्वांचाच प्रयत्न असणार आहे. या व्यतिरिक्त काही डीपी रोड आपण डेव्हलप करतोय, काही भागातले street light, S T line ज्या आहेत त्या काढून अंडरग्राऊंड केबलिंग करणं, म्हणजे आता पूर्वीचे गावठाण आहे त्या गावठाण हद्दीतील ओव्हरहेड ज्या लाईन आहेत त्या संपूर्ण अंडरग्राऊंड करण्याचं काम देखील हातामध्ये घेणार आहोत. या व्यतिरिक्त गावातील काही भागात कॉन्क्रिटीकरण रस्ते असतील किंवा वॉर्ड क्रमांक सतरा असेल, वॉर्ड क्रमांक एक दोन तीन हा परिसर असेल, या भागामध्ये मोठ्या संख्येने नागरीकरण वाढतंय आणि त्याच पद्धतीनं पलीकडचा आपला माळीनगरचा परिसर या भागात देखील मोठ्या प्रमाणात नागरीकरण वाढतंय. तात्या कोडेंचा वार्ड नंबर काय तो पंधरा नंबरचा वार्ड, म्हणजे हा साधारणतः गावठाणाच्या लगत असलेला वडगाव हद्दीतलं जे काही कार्यक्षेत्र आहे त्या परिसरामधलं जर आपण लोकसंख्या पाहिली तर गावठाणापेक्षा किंवा पूर्वीच्या गावातल्या लोकांपेक्षा चार पटीनं हे बाहेरचे नागरिक या ठिकाणी आज स्वतःचं घर घेऊन राहत आहेत आणि नगरपंचायतच्या माध्यमातून चांगल्या सुविधा देण्याचा आम्ही सर्वजण प्रयत्न करतोय. आगामी काळामध्ये तालुक्याचं गाव म्हणून नक्कीच वडगाव शहराकडे पाहिलं जातं. मागील पाच वर्षामध्ये जवळपास आम्ही साठ पासष्ट कोटी रुपयाचा निधी या शहराकरता देऊ केला, परंतु या पुढील पाच वर्षा कालावधीमध्ये शंभर कोटी रुपयाचा निधी या शहराला आणायचं अशा पद्धतीचा खासदार श्रीरामप्पा बारणे असतील, मी आहे किंवा आमचे सगळे सहकारी आहेत, हे देखील आम्ही प्रयत्न करून नक्कीच या शहराकरता विकसित करण्याकरता निधी आणून नागरिकांना एक समाधानकारक शहर आपण करण्याचा प्रयत्न करूया.
आजच्या या दौऱ्यामध्ये या शहरामधल्या अवैध धंद्याबाबतीत देखील आपल्या नेतृत्वाखाली ठोस कारवाई पोलिसांनी केली असं देखील माहिती आहे.
माझ्या नेतृत्वाखाली नाही केली, ते त्यांचं काम होतं. पण आता मला जाता आता आमच्या सहकार्याने दाखवलं, चल म्हणले मटका कसा खेळतात बघायला दाखव, गेलो बघायला, मी बघितलं चांगलं ते आकडा बिकडा लिहितात मस्तपैकी. असं आहे. आता काय करणार, आम्हालाच आमची लाज वाटायला लागली आता.
गेल्या अनेक वर्षापासून हा मटका इथं खेळला जातोय आणि तुम्ही आल्यानंतर पोलीस पोलीस ॲक्शन मोडमध्ये आलेत, काय सांगाल?
बघू आता, पोलिसांना माहिती नसावी, पण मग मला माहिती मिळाली ती मी पोलिसांपर्यंत पोचवली. आता उद्या परवा दोन दिवसात पोलीस यंत्रणा कार्यक्षम आहे, तत्पर आहे, त्या पद्धतीने ते काम करतील असा शेवटचा एक आशावाद आपण त्यांच्याकडे ठेवू.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.